नमस्कार मंडळी, सकाळ असो संध्याकाळ असो किंवा मधल्या वेळेस काहीतरी चटपटीत वेगळं काहीतरी मस्त खमंग खाण्याचं सारखं मन करत असतं किंवा मुलं पण डब्याला रोज रोज एकाच प्रकारचा नाश्ता घेऊन जायला चिडचिड करतात. अशा वेळेस आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता जो बाहेरून इतका कुरकुरीत आहे व मधून तितकाच कापसासारखा एकदम मऊ एखाद्या इडलीप्रमाणे. कोणत्याही चटणीबरोबर किंवा असंच सुद्धा खाऊ शकता. टेस्टला इतका बेस्ट आहे, बाकीचं तुमच्या काहीच लक्षात राहणार नाही. इडली, डोसा, ढोकळा, उपमा, पोहे ह्या नाश्त्यासमोर सर्वच फेल. डब्यालाच काय, कधीही नाश्त्याला पण तुम्ही हा बनवू शकता व संपूर्ण कुटुंबाला मनापासून आवडेल सुद्धा. दोन किंवा तीन मीडियम आकाराची कच्चे बटाटे घेऊन त्यावरील संपूर्ण साल मी काढून घेतलं आहे. स्वच्छ पाण्यात धुवून घ्या, जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. बटाट्यांना बारीकच कापायचं असं काही नाही, जसं जमतील तसे मोठे मोठे पीसेसमध्ये कापून घ्या. इथे बटाटे कापून झाले की मी इथे एक लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सर्व बटाटे ह्यामध्ये काढून घेऊ आणि ह्यासोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्या, तिखट तुमच्या आवडीनुसार वापरा. दोन लहान तुकडे आलं घ्यायचं आहे. इथे मी तीन चमचे दही घेतला आहे. तुम्हाला दही आवडत नसेल तर दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता किंवा दोन्ही पण न वापरताही बनवू शकता, पण दह्यामुळे मस्त इडली ढोकळ्यासारखं आंबूस चव येते. आता ह्यांना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बटाटे बारीक वाटले जात नसतील तर थोडंसं पाणी वापरा, म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी वापरू शकता. बटाट्याचं मिश्रण मिक्सरला वाटून घेतलं की एका मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण वाटताना मी दोन ते तीन चमचे पाणी वापरलं होतं, म्हणून असं बारीक वाटलं गेलं आहे. आता ह्यासोबतच मी इथे दोन वाटी बारीक रवा घेतला आहे. असं कोणतंही वाटी सेट करून सर्व माप मोजून घेतलं की नाश्ता एकदम परफेक्ट बनणार. दोन वाटी रवा म्हणजेच एक कप इतका रवा आहे, जवळपास दोनशे ग्राम रवा आहे. आता ज्या मिक्सरमध्ये बटाट्याचं मिश्रण वाटून घेतलं होतं, ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने पाणी घेऊन मिक्सरमध्ये असं खंगाळून घ्या, म्हणजे भांड्याला चिकटलेलं सर्व मिश्रण पाण्याबरोबर येणार. आता चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना अगोदर एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरून हा बॅटर पातळ नाही बनवायचा आहे. जास्त पातळ बॅटर झाले की नाश्ता बिघडू शकतो, म्हणून जितकं मी तुम्हाला प्रमाण दाखवलं आहे त्यानुसारच हा नाश्ता बनवा, म्हणजे एकदम परफेक्ट बनेल. आणि ह्या बॅटरचं स्ट्रक्चरही इतकं घट्ट पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण वाढवलं तरी घट्टपणा असाच पाहिजे बॅटरचा. तर इथे हा नाश्ता कापसासारखा मऊ होण्यासाठी एक चमचा रिफाईंड तेल वापरायचा आहे. इतक्या प्रमाणाच्या बॅटरसाठी एक चमचा तेल वापरायचा आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर घेऊ व ह्या सर्व जिन्नसांना पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. एकदम सोपी व जास्त वेळ नाही लागत ही रेसिपी बनवायला. आणि इडली, डोसा, ढोकळा सोडून काहीतरी चटाकेदार मस्त खमंग नाश्ता खाण्याचं मन झालं तर हा नाश्ता नक्की बनवा. आणि पाहू शकता मंडळी, बॅटरची कन्सिस्टन्सी इतकी पाहिजे, रवा जितका भिजेल तितका हा नाश्ता मस्त बनणार. म्हणून जवळपास दहा मिनिटं तरी झाकण ठेवू, जेणेकरून रवा भिजून फुगेल व सेट होणार.
इथे जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढले की चमचा नाही चालवायचा आहे. अगोदर ह्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूया. तुम्ही सोडाऐवजी एक लहान पॅकेट इनो सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही. थोडंसं वरतून दोन चमचे पाणी टाकल्यावर इनो किंवा सोडा लवकर ॲक्टिव्ह होतो. एक ते दोन मिनिटांपर्यंत एकजीव करून फेटून सुद्धा घ्यायचं आहे. तुम्हाला सोडा किंवा इनो नाही वापरायचा असेल तर किमान चार तास तरी या बॅटरला सेट होण्यासाठी ठेवलं तरी इडली ढोकळ्याप्रमाणे मस्त फुगणार. झटपट बनण्यासाठी सोडा आणि इनोचं ऑप्शन असतं. आणि पाहू शकता एक ते दोन मिनिटांपर्यंत फेटून सुद्धा झालेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, बॅटरची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट पाहिजे, पाणी जास्त वापरू नका. व सोडा पण मस्त असा ॲक्टिव्ह झालेला आहे. तुम्हाला झटपट नाश्ता बनवायचा असेल तर सोडा वापरा. सोडा किंवा इनो वापरून हे जास्त वेळ मोकळं सोडू नका. असं बॅटर तयार झालं की असं एखाद्या ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. बॅटर ट्रेमध्ये काढण्या अगोदर आतील बाजूने तेल किंवा बटर चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्या. तुमच्याकडे ट्रे नसेल तर अशी एखादी ताटली असतेच प्रत्येकाच्या घरी, ह्याला आतील बाजूने तेल लावून मगच बॅटर ह्या ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. असं ट्रे चांगल्या प्रकारे टॅप करून घ्या, जेणेकरून बॅटर कानाकोपऱ्यात व्यवस्थितपणे पसरलं जाणार. गॅसवर मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये असं लहानसं स्टँड ठेवून ह्या पाण्याला कडकडीत गरम करून घेतलं आहे. असं पाणी गरम झाल्यावरच ट्रे ठेवायचं आहे. पाणी थंड असल्यावर ट्रे ठेवू नका, नाश्ता फुगणार पण नाही आणि मधून कच्चा राहणार. ही चूक करू नका. जवळपास मध्यम आचेवर गॅस ठेवून आठ ते दहा मिनिटं ह्याला स्टीम देऊ. इथे जवळपास आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढल्यावर आपण पाहू शकता बॅटर फुगल्यावर काय मस्त ढोकळ्याप्रमाणे वाटत आहे. आणि बॅटरचं प्रमाण किती होतं आणि फुगल्यावर बघा किती मस्त एकदम टम्म बाहेर आलेला आहे, एखाद्या ढोकळ्याप्रमाणेच दिसत आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. हे पहा, स्टिकला जरा सुद्धा बॅटर चिकटलेलं नाही, म्हणजे मस्त शिजलेलं आहे. आता हे काढूया व पूर्णपणे अगोदर थंड करून घेऊया. तर मंडळी, चांगल्या प्रकारे ट्रे किंवा तुम्ही ताटली वापरत असाल तर थंड करून घ्या. गरम गरमच ट्रेच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर हे बुडाशी चिटकू शकतात. असं चाकूने ह्या ट्रेची कडे मोकळे करून घेतलं की आरामात ह्याला उलटून घ्या, म्हणजे न चिटकता आरामात बाहेर पडेल. आणि आपण बघतच आहेत ना किती मस्त बाहेर पडलेला आहे न चिकटता, एखाद्या ढोकळ्याप्रमाणे एकदम स्पंजी व मऊ लुसलुसीत झालेला आहे. आता ह्या पूर्ण मोठ्या ढोकळ्याचे एक किंवा अर्धा इंचाचे पीस कट करून घ्यायचे आहेत. जास्त रुंदी ठेवू नका, अर्धा किंवा एक एक इंचाचा गॅप देऊन ह्याला कापून घ्या. आणि पाहू शकता मंडळी काय मस्त जाळीदार झाले आहेत, एकदम हलके फुलके झालेले आहेत एखाद्या स्पंज प्रमाणे. असं सर्व पीस कापून झाले की आता ह्या एक पीस मधून दोन भाग करायचे आहेत, कारण की रुंदी जास्त जाड झालेली आहे. असं दोन समान भाग तर झाले आहेत, तर ह्या भागामधून आणखीन दोन भाग आपल्याला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे याची उंची कमी करून घ्यायची आहे. तुम्ही या ढोकळ्याला ढोकळा स्टिक सुद्धा बोलू शकता, नाव काही पण द्या, पण खाण्यासाठी तर भन्नाट चविष्ट लागतात. ह्याच्यावरती मस्त लिंबू पिळून तुमच्या आवडीनुसार कोणतेही चटपटीत मसाले वापरून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण मी ह्याला आणखीनच टेस्टी व कुरकुरीत बनवणार आहे.
तर इथे गॅसवरती पॅन किंवा तवा वापरला तरी चालणार. एक किंवा दोन चमचे तेल घेऊन तेल गरम करून घेतल्यावर थोडेसे मिक्स मोहरी जिरा असं पसरवून टाका. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे सफेद तीळ सुद्धा पसरवून घ्या व सोबतच बारीक कापलेले थोडेसे कढीपत्ता सुद्धा वापरा. तुम्ही कोथिंबीर वापरला तरी चालणार. असं एक एक करून सर्व ढोकळा स्टिक तुमच्या पॅनमध्ये किंवा तव्यावर पसरवून घ्या व गॅस मंद आचेवर ठेवून एका बाजूने खरपूस लाल रंग येईपर्यंत परतवून घ्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, असं नाही परतवून घेतलं तरी चालेल. मस्त वरून लिंबू पिळून वरून आवडीचे मसाले सर्व करून खाल्ले तरी मस्त भारी चवदार लागतात. पण मी यांना असं सर्व बाजूने थोडंसं कुरकुरीत करून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने संपूर्ण ढोकळा स्टिक परतवून घेणार आहे व ह्याला अगोदर प्लेटमध्ये काढून घेतो. एकदम जबरदस्त, टेस्टला एकदम बेस्ट, नाही जाणार जरासुद्धा वेस्ट. आधीच पूर्वतयारी करून सकाळी झटपट हा नाश्ता बनवून डब्याला दिला की मुलं आनंदाने घेऊनही जाणार व डब्बा फस्त करून सुद्धा येणार. दिसायला मस्त तर दिसतच आहेत, पण बाहेरूनही मस्त कुरकुरीत आहेत. आणि तोडल्यावर पहा ना, काय जबरदस्त मऊ कापसासारखा हलका फुल. खाणारा खात राहील, बनवणारा मात्र नक्की थकणार. तर मंडळी, ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.